सेम झालोय, नारंगी नारंगी घातले. तर हॅपी नवरात्री आई, तुम्ही म्हणा.
हॅपी नवरात्री.
नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर हॅलो, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजपासून आहे ना नवरात्रीला, शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. तर आज ना देवीच्या साडीचा रंग आहे नारंगी, तर मी पण नारंगी साडी घातली. तर घटस्थापनेच्या दिवशी ना माता दुर्गा यांचे आपल्या घरामध्ये आगमन होत असते. आपण त्यांचे ना मोठ्या ना थाटामाटामध्ये पूजन विधी सगळे ना करत असतो. आणि अश्विन महिन्यातील ना पहिल्याच दिवशी आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. आणि हे नवरात्र उत्सव आहे ना 9 दिवसामध्ये आपण खूप आनंद घेतो. आणि विविध ठिकाणी आहे ना प्रत्येक शहरा गावामध्ये आहे ना मंडळांमध्ये देवी बसवली जाते आणि एकदम आनंदात ना हे 9 दिवस आहे ना पार पडतात. आणि हे 9 दिवस आहे ना खूपच उत्साही असतात. तर आमच्या इथे ना देवीचे मंदिर आहे. तर ना सगळे ना आदल्या दिवशी ना वाद घेण्यासाठी वणीच्या आईकडे जातात, तर सप्तशृंगी गडावरती. तर आता आले आणि सगळे गावकरी ना तिथे वाद घेण्यासाठी जातात. म्हणजे आपला अखंड दिवा आहे ना 9 दिवस त्याच ज्योतीने पेटवला जातो. तर चला आम्ही पण जातोय. चलो. ऐकणार आहे का होती? तर ज्योत येणार होती, त्याच्यासाठी ना सगळं स्वागतासाठी मस्त रांगोळी वगैरे काढत होत्या आणि मिरवणूक येणार होती. तर गावामध्ये तर आलीच होती, त्यामुळे नाही आमच्या ह्या साईडला ना सगळीकडे रांगोळी काढत होत्या सगळेजण बायका. आणि तिथे बघा मुलं कसे नाचताय. तर डीजेचा आवाज येत होता, तर येणारच होती. आणि ज्योत येणं म्हणजे काय तुम्हालाही माहीत असेल. तर नवरात्रीच्या आदल्याच दिवशी ना ज्योत आणण्यासाठी ना गावातली सगळे काही तरुण पिढी जात असते आणि त्याच्या स्वागतासाठी ना सगळीकडे रांगोळ्या वगैरे सगळं काढलं जातं. आणि औक्षणासाठी ना सगळ्या अशा बायका दिसताय उभे आणि डीजे लावून ना मस्त ना वाती ज्योतीची ना मिरवणूक निघते.
बायका मस्त नाचतात, मस्त आनंदात देवीचे स्वागत करतात आणि ना ज्योत आणणे तुम्हालाही माहीत असेल. तर ह्या ज्योतीवरनंच आहे ना आपले जे घरामध्ये ना आपण घरामध्ये ना घटस्थापनेच्या दिवशी आपण 9 दिवसांना जो अखंड दिवा लावला जातो ना, तर आमच्या गावामध्ये ना हे ज्योतीची प्रत्येक ठिकाणी मिरवणूक निघते आणि घरासमोरूनच जाते. तर आमच्याही घरासमोरूनच गेली. तर त्या दिव्यावरनंच आहे ना आपल्या घरातला दिवा आहे ना पेटवला जातो आणि देवीचं मंदिर आहे ना तिथेही ह्याच दिव्यावरनं ना दिवा लावला जातो. तर सप्तशृंगी गडावरतून आहे ना ही ज्योत आणली जाते आणि ह्या दिव्यावरनं आपल्या घरातला अखंड दिवा लावतो. तर ह्या ज्योतीचे ना सगळे काही ना औक्षण करतात, आरती करताना
दिवा लावायचा.
तर चला, तर आता ना ज्योत आली होती, तर आम्ही सगळ्यांनी आरती वगैरे केलं आणि आता ज्योत पेटून आणलेली आहे. तर आता मी सिन्नरला चालली आहे. तर आजपासून नवरात्राला सुरुवात होते. तर आज मला दुर्गा सप्तशतीचे ना पारायण करायचे. तर मी तुम्हाला सांगितलं होतं, तर दुर्गा सप्तशतीचं मला पारायण करायचं आहे आणि त्यासाठी ना मम्मीच्या इथेच हे भगवती मातेचं मंदिर आहे. तर तिथे ना म्हटले पारायण करू, कारण निवांत मंदिर असतं आणि घरामध्ये नाही होत. तर सई असते ना, तर सई ना माझ्याकडे येत असते, त्यामुळे ना डिस्टर्ब होतं आणि पारायण करताना कोणाशी बोलायचं नसतं. त्यामुळे मी मंदिरामध्येच ना पारायण केलं आणि देवीच्या मंदिरामध्ये ना पारायण करणं खूप चांगलं. तर तुम्हाला सगळं काही दुर्गा सप्तशतीचं पारायण कसं करायचं, काय करायचं आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ना कालचा व्हिडिओही माझा खूप छान होता, पण यूट्यूबने ना जास्त काही पुढे पाठवला नाही. तर तुम्ही ना नक्की बघा तो व्हिडिओ माझ्या चॅनलवरच जाऊन आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर आता ना मग मम्मीचे तिथं भगवती मंदिर आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये मी बरेच टाईम दाखवले. तर आता मी इथंच ना सप्तशतीचं पारायण करते. तर चला, इथे घटबीट सगळं काही बसवलं गेलं आहे देवीचं. घटाची स्थापना झालेली आहे. तर म्हटले चला आपण इथंच आहे ना पूजा, आपण इथं दुर्गा सप्तशतीचं पारायण करू.
तर माझं आहे ना पारायण झालं आणि मम्मीच्या इथेच गल्लीमध्ये भगवती मातेचं मंदिर आहे, तर तिथेच मी पारायण केले. तर 13 अध्याय असतात. तर मी तुम्हाला ना नंतरच्या एका ब्लॉगमध्ये सगळं काही दुर्गा सप्तशतीचं पारायण कशा प्रकारे मी करते ते सगळं काही सांगणार आहे. आणि घरी आल्यावर सगळं काही आवरलं आणि मी मगाशी चालले घरात सगळ्यांना आवरत होते. त्यानंतर आता घटस्थापना करते आणि तुमच्यासोबतही शेअर करते. चला. तर घटस्थापनेसाठी काय काय लागतं आणि मी कशा प्रकारे घटस्थापना केली आहे, तुम्हीही ह्याच प्रकारे केली असेल तर माझाही व्हिडिओमध्ये बघा. तर माझी घटस्थापना कशी झाली आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे सगळे ना बाहेर आहे ना मंदिरामध्ये घटाची स्थापना करायची, त्याच्यामध्ये आणलेले आहे. आईने पण मस्त नारंगी साडी घातली आहे आणि आमची सई मॅडम बघा कशी बसले घटस्थापना करायला.
आमची सईने जुनेच कपडे घातले, तिला जुनेच कपडे आवडतात. आमच्या सईला जुनेच कपडे आवडतात, नवे कपडे नको म्हणते घालायला.
तर चला आता मी घटाची स्थापना करते. आईंनी मस्त आहे ना देवाची सगळी स्थापना केलेली आहे. तर आता आहे ना घटाची स्थापना झालेली आहे, पण अजून ना देवासाठी ना आज पहिली माळ आहे ना नागलीच्या पानांची असते आणि आता नागलीच्या पानांची माळ करायची, तर मी त्याच्यावर मस्त स्वस्तिक काढतीये देवाचं. तर 11 पानं मी अशी करून घेते आणि नंतर फुलांच्या माळाच्या असताना आई,
मग रोज फुलांची माळ करायची.
तर रोज आहे ना वेगवेगळ्या फुलांच्या माळांच्या असतात. आता उद्या बघू आपण कोणत्या फुलांच्या माळ आहे.
हा.
तर आमच्या इथे ना भरपूर असे शेवंतीचे फुलं आले, तर मला आजच्या व्हिडिओमध्ये दिसेलच.
तर चला आता घरातली घटाची स्थापना मस्तपैकी झाली आहे, देवी विराजमान झाली आहे मस्त, खूप भारी वाटतंय. तर आता आहे ना बाहेर आमच्या इथे मंदिर आहे देवीचं, तर तिथं पण घटाची स्थापना करण्यासाठी चालली आहे मी. तर चला तुम्हालाही दाखवते. लक्ष्मी. तर चला आता आहे ना मी बाहेरून पण आले आणि बघा किती छान दिसते ना. तर घटाची मस्त स्थापना झाली आहे. आई अंबे आपल्या घरामध्ये आली आहे. तर आता 9 दिवस मस्त त्यांची ना पूजा अर्चना जेवढं आपल्याला होईल ना तेवढं आपण करायचं मनोभावनेने.
त्यांचं स्वागत करायचं.
तर आता मस्तपैकी बसलंय आणि किती छान दिसतंय ना. तर एकदम मस्त असं मुकुट आणलं होतं, तर माझ्या आजीने ना गंगेसागरवरून आहे ना यात्रेला गेली होती तेव्हा आणले होतं. खूप छान दिसते. आणि हा ही घट आहे ना आपला कायमस्वरूपीच आहे ना माझ्या घरामध्ये भरून ठेवते, त्यामुळे मी काही तो पण मस्त आहे ना मस्त मळवट भरला देवी आईचा. आणि बघा किती छान रूप आलंय देवी आईला. तर मस्त अशी ना एकदम छान अशी पूजा झाली आहे. बडबड करते कुठे ग सई? हवा पळाली बळाली. तर चला आता आहे ना मी चहा करती आणि तुम्हाला पुन्हा भेटती. चला.
एवढेच राहिले. येता जाता येता.
जाता येता जाता. मी आताच आवडलं इकडे.
तर आता आमच्या दोघींसाठी मस्तपैकी चहा ठेवला आहे. चहा उकळेपर्यंत तुमच्याशी गप्पा मारते. तर मस्त अशी घटस्थापना झाली, खूप छान झालं. आणि आता 9 दिवस मस्तपैकी ना काही ना काही ना वेगवेगळं करणार आहे आणि तुमच्यासोबतही शेअर करणार आहे. तर सगळं सिन्नरमध्ये ना मस्त भव्य दांडिया असतात, त्याही दाखवेल भैरवनाथाच्या मंदिरामध्ये. आणि गावाबाहेरची देवी ना भगवती मंदिर, तर आम्ही ना सगळे सिन्नरकर ना भगवती देवीच्या मंदिराला आहे ना गावाबाहेरची देवी म्हणून ओळखले जाते सिन्नरमध्ये. तर तिथे ना मोठी जत्रा भरलेली असते, तर तीही मी गेली का तुम्हाला सगळं काही दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही ना मस्त नवरात्रीचे 9 दिवसाचे माझे व्हिडिओ नक्की स्किप न करता बघत राहा आणि मस्त मस्त व्हिडिओ येणार आहे तुम्हाला इथून पुढे सगळे काही. तुम्ही पण मला असंच सपोर्ट करा. आणि आजचा मेनू काय आहे, तर आज मला पण आहे ना, तर मी काही 9 दिवसाचे 9 उपवास, 9 दिवसाचे उपवास काही पकडलेले नाही आहे, कारण आईंना असतात. तर मी आहे ना उठताना आणि बसताना तर जेव्हा आहे ना घटाची स्थापना करतो तर पहिल्या दिवशी उपवास असतो आणि शेवटचा दसऱ्याच्या आदल्या दिवशी उपवास असतो. तर उठता बसता असं बोलतात ह्या उपवासाला. तर तो माझा उपवास आहे. तर माझा पण उपवास आहे, मामांचाही उपवास येतो. तर म्हटले आज आहे ना मस्तपैकी साबुदाणा वडा. तर साबुदाणा वडा कसा करायचा, काय करायचा, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत राहा. तर मस्त मस्त तुम्हाला फराळाच्या वस्तूही येणार आहे. तर चला चहा घेते, पुन्हा भेटते.
तुम्ही 4-3 वाजता तरी निघाले ना, 3 वाजता, 3 वाजता दर्शन, मग म्हसोबा दर्शन करायचं, नारळ फोडायचं, देव दाखवायचा, सुवर्ण दिव्या आणि ते दोन्ही यायचं.
तर आमच्या शेतीमध्ये पण आहे ना म्हसोबा आणि कोणतं आई माऊल्यांचं ना, तर तिथेही घट बसवतात. तर मी काही गेले नाही, तर मामा गेले. तर तुम्हाला ही आमची शेती आणि तिथे म्हसोबाचं मंदिर आहे ते सगळं दाखवणार आहे. पण मी दसऱ्याला जाणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. तर आमच्या आईंचा आजचं मस्त लुक आहे, ऑरेंज साडी घातली आहे मस्तपैकी, <laughs> छान दिसतंय ते. चहा घ्या आणि फोनचा किडा.
आमची सई ना शेंगदाणे खातीला, शेंगदाणे लय आवडत्या. शेंगदाणे खरपूस आहे ना, त्याच्यामध्ये ती मला म्हणते आधी शेंगदाणे भाजून द्या मला.
घरच्या शेंगा आहे ना त्यामुळे.
आपल्या घरच्या शेंगा आहेत ना.
चला मी ही चहा घेते.
आई तुला दाखव.
या ना. तर बघा आई आणि मी मस्त सेम सेम झालोय, नारंगी नारंगी घातले. तर हॅपी नवरात्री आई, तुम्ही म्हणा.
हॅपी नवरात्री, शुभेच्छा.
नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज पहिली माळ आहे, उद्या पण आम्ही मस्त व्हाईट साडी घालू. तुमच्या काय आहे ना व्हाईट? माझ्याकडे पण आहे. चला तर आता मी थोडं फोटोशूट करते. बाय.
आवरा आवरा आवरा.
आमची सई पण मस्तपैकी रेडी झाली आहे, मस्त साडी घातली आहे, किती छान दिसते. हात काढ, हात काढ, दाखव किती छान दिसते.
आता असं कर, आता असं कर, असं कर, आता असं आचो, असं आचो.
हा आमच्या सईचा लुक.
खाली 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 कर. अय्या.
ए पदर पडला, पदर पडला, आमच्या सईचा पदर पडला.
अंदर अंदर आणि तुमच्या पदर.
हातात धरा, हातात धरा, असं.
हो, असं.
असं.
आणि जय जय बाप्पा करा, जय जय बाप्पा करा आता. ओ बापरे, ओ बापरे, एवढं पदर शावरतं का? <laughs> पा ही पोरगी पा. आणि जय जय बाप्पा करा आता.
असं करा.
शुकाच ठेव.
बाप्पा का बाप ये बाप्पा देखो खाली.
तर खूपच गरम होत होतं, तर म्हटलं आपल्याला साबुदाणा वडे तळायचे, गॅसपाशी उभं राहायचे. तर मी ना साडी चेंज केली. तर मी साडी चेंज केली आणि ड्रेस घातला आणि आता मस्तपैकी साबुदाणा वडा, मस्तपैकी दही टाकून झिरकं मस्त रेडी झाले आपलं. तर मी अजून साबुदाणा वडा तळतीये. तर बघा किती मस्त झाले. तर साबुदाणा वड्यासाठी ना कमीत कमी जेवढा आपल्याला कमी बटाटा वापरता येईल ना तेवढं वापरायचं, म्हणजे आपले ना साबुदाणा वडे एकदम छान असे मस्त कुरकुरीत होतात. तर चला, तुम्हाला मी पूर्ण काही रेसिपी शेअर केली नाही आहे, पण तुम्ही बघू शकतात एकदम छान असे एकदम मस्त क्रिप्सी झाले. तर चला मग मी इथंच माझा व्हिडिओचा एंड करते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.